सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. जसं की गेले 2 दिवस मी सांगत होतो की माझा एक सांगली दौरा आहे आणि मी आज सांगली दौऱ्यावर असताना एक माझा विद्यार्थी राजेंद्र कुलकर्णी गेले कित्येक वर्ष झालं प्रॅक्टिसमध्ये आहे. जवळजवळ आज सगळ्यात 6 पोस्टवरती विराजमान झालेला राजेंद्र आज आपल्यासोबत आहे. सो त्याची एक मुलाखत असणार आहे. ह्या मुलाखतीचं मिनिंग किंवा ह्या मुलाखतीचा अर्थ असा आहे की बाबा ह्याच्यासारखी सुद्धा अनेक मुलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करणारे दिसत असतात. जागा जर बघितल्या तर तुटपुंज्या जागा असतात. एकंदरीत आता ह्या कोरोनाच्या पिरियडमध्ये तटलेल्या जागा एकंदरीत 85% आलेल्या आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ह्या जागा 2 वर्षात वाढलेल्या होत्या. ह्याच्या आधी जर तुम्ही बघितला 2014 वगैरे तर त्यानंतर परत कुठलीही पोलीस भरती मोठी झालेली नव्हती. एकंदरीत अर्ज बघितले तर 7-8 हजार अर्ज, सॉरी 7 ते 8 हजार संख्या पदांची आणि अर्ज येतात 12, 15, 17, 18 लाख. म्हणजे ह्यातले सिलेक्शन होणार 7,000, 8,000, 9,000, जेवढ्या जागा असतील तेवढ्या. आणि त्यातली जी उरलेली जी काय असतील 12, 13, 14 लाख ही दरवर्षी मुलं बाहेर पडत असलेली दिसून येतात. ह्याच्यामध्ये 1-2 मार्कांनी वेटिंगला राहिलेली मुलं किंवा 3-3 मार्कांनी वेटिंगला राहिलेली मुलं किंवा डॉक्युमेंटमधून बाहेर गेलेली मुलं ही का वाईट नसतात, ही चांगलीच असतात किंवा ती कमी नसतात. 1 मार्क म्हणजे काय एवढा जास्त नाहीये, पण 1 मार्क सुद्धा किती महत्वाचा असतो हा राजेंद्र तुमच्या ह्या आपल्या मुलाखतीमध्ये पण सांगू शकतोय, कारण की त्याने आतापर्यंत 6 पोस्ट मिळवलेल्या आहेत. सो आज राजेंद्रची मुलाखत होणार आहे. प्रथमतः आपल्या चॅनलकडून मी राजेंद्रचं सुरुवातीलाच स्वागत करतो आणि सुरुवात करूयात. पहिल्यांदा राजेंद्रची ओळख करत देत असताना राजेंद्र हा थोडक्यात सांगतोय, सांगली जिल्ह्यातला एक ग्रामीण भागातला होतकूर मुलगा आहे, ज्याचं सिलेक्शन आता SRPF गट क्रमांक 1 पुण्याला सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यासोबत अजून 5 पोस्ट आहेत, तो पुढं आपल्या या मुलाखतीमध्ये सांगणार आहे. सो सुरुवातीला आपण पहिला प्रश्न मी विचारतोय राजेंद्रला की आपली ओळख करून द्यायची आहे.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र हनुमंत कुलकर्णी, गाव बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
ओके, ठीक आहे. सो दुसरा प्रश्न आहे राजेंद्रला, 10वी आणि 12वी पर्यंत शिक्षण कुठे झालं?
दहावी म्हणजे कसं, मी पहिला बामणीत राहायचो, मग नंतर मामाच्या गावी राहायला गेलो, कारण मामाचे आई वडील वारल्यानंतर मम्मी पप्पा ते मामाच्या गावी राहायला गेले.
ओके. ओके. हम्म. हम्म.
मग माझं दहावीपर्यंत शिक्षण आमच्या गावातल्या शाळेतच झालं, संत ज्ञानेश्वर विद्यालय विद्यानगर.
हम्म. हम्म.
तिथनं जे 12वीला 10वीला चांगलं पर्सेंटेज भेटल्यानंतर 12वीला सायन्सला ॲडमिशन विद्यानिकेतन कॉलेज तासगावला घेतलं.
हम्म.
12वीपर्यंत विद्यानिकेतनला झाल्यानंतर 12वीनंतर डिग्रीसाठी म्हणलं, म्हणजे सायन्स झाल्यामुळं MA कसले CIT दिली. CIT चांगले चांगले मार्क होते. मग अण्णा डांगे कॉलेजला ॲडमिशन घेतलं.
बर
अण्णा डांगे कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर काय आपल्याला वाटलं की आपल्याला काय जुळत नाही इंजिनिअरिंग.
बर बर
CIT चांगलं होतं, पण म्हणलं नको, आपल्याला काय जुळणार नाही, आपण भरती करू.
बर
भरती करू म्हणजे भरती काय करायचं असं नादच नव्हता. भरती करायचं म्हणजे माझं वजन उंची बघितल्यानंतर नको नकोच वाटायचं, कारण कोणी पण शाळेत सांगितलं ना, तू काय करणार, मी म्हणलं डॉक्टर होणार, इंजिनियर होणार आहे.
ओके. हां. ओके ओके
मग तरी पण वाटायचं भरती करायची, म्हणजे करायची मनात इच्छा होती, पण सांगू शकत नव्हतं आपण, कारण बॉडी लँग्वेजमुळं.
ओके ओके. बरोबर.
मग 12वीनंतर पोरांच्या नादानं जरा नाद लागला इकडं तिकडं.
हम्म.
मग 12वीनंतर घेतलं BAला ॲडमिशन.
हम्म, हम्म, हम्म.
सायन्सला भेटत होतं, कारण मला सायन्सला 60 डबल ग्रुपला चांगले मार्क होते.
चांगलं मार्क. Okay okay.
मग मी तरी पण म्हणलं BA घ्यायची.
हम्म.
BA घेतलं, मग प्रॅक्टिस चालू केलं. प्रॅक्टिस चालू केलं, मी लाज वाटायची. प्रॅक्टिस चालू म्हणजे काय नको नको वाटायचं, कारण आपण माझी उंची होती 152 12वीला, वजन होतं 43 किलो.
ओके ओके. 12वीला. ओके
मग तरी पण ग्रॅज्युएशन म्हणजे BAला घेतलं, कंटिन्यू लायब्ररी वगैरे करायचो. नंतर फर्स्ट 2017ला माझं म्हणजे 12वी म्हणजे 17ला 12वी झाली, 18ला स्टाफ सिलेक्शन कमिशनचा फॉर्म सुटला.
ओके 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 okay okay.
फर्स्ट भरती माझी. First भरती फॉर्म सुटल्यानंतर म्हणजे काय अनुभव नव्हता, काय नव्हता, आणि कोणी रेफरन्स केला नव्हता की हा असा फॉर्म भरायचा, तसा फॉर्म भरायचा.
हम्म.
फर्स्ट भरती 6 महिना म्हणजे कंटिन्यू, म्हणजे पहिला नवीन पोराला काय करणार आहे, 6 महिना आपलं केलं कसं तर.
Okay okay ओके ओके. हम्म, हम्म, हम्म. जरा थांबवते तुला, आता मध्येच प्रश्न विचारतोय. कंटिन्यू आपण जाण्यापेक्षा आता महत्वाचा प्रश्न तो म्हणजे आता त्याने सुरुवातच केली पोस्टला, पण आपण थोडंसं पाठीमागे घेऊयात की जी घरची परिस्थिती असते ती खूप महत्वाची असते. प्रत्येक जो काही पुरुष असेल, स्त्री असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, तो क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत असेल किंवा कुणी असेल, त्याच्या पाठीमागे घरची परिस्थिती ही खूप महत्वाची असते. मग तो जिंकण्यापर्यंत किंवा तो हारण्यापर्यंत हे सगळ्यांनाच माहित आहे, हे सगळ्यांनाच अनुभवलंय. जसे की राजेंद्र बोलला की त्यानं 12वी सायन्स नंतर CET exam असते, जी की मी पण दिलेलो होतो. सेम राजेंद्र सारखी माझी पण अवस्था झाली होती. CET मध्ये त्याला पुढं क्रॅक पण केली, पण त्याला इंजिनिअरिंग करायचं नव्हतं आणि तो तिथंच थांबला. तिथून तो टर्न घेतला BSc कडे, BA ला, सॉरी BA ला.
BAला
सेम माझ्यासारखीच कंडिशन राजेंद्रची. अशाच पद्धतीनं जी स्ट्रगलिंग करतात लाईफमध्ये ते 100% पुढे जातात एवढं लक्षात ठेवायचं. फक्त या वाटेवर जात असताना कोणीही हार मानू नये एवढं लक्षात ठेवायचं. ही गोष्ट खूप महत्वाची राजेंद्रनं आज सांगितलेली आहे. तर राजेंद्राला माझा आता प्रश्न असा आहे की एकंदरीत घरची परिस्थिती कशी आहे तुझी आणि घरी कोण कोण असतात?
घरी म्हणजे घरी अशी म्हणजे परिस्थिती जमतेमच आहे, म्हणजे लई चांगली पण नाही, लई वाईट पण नाही, म्हणजे मीडियम आहे.
ओके. मीडियम. ओके.
मग घरी पप्पा, बहीण छोटी एक बहीण आहे, तिचं लग्न झालंय.
ओके.
मम्मी 2020 साली कोरोनामुळे एक्सपायर झाली.
ओके.
काका काकी, आजी आजोबा आत्ता आहेत.
आता आहेत घरी. ठीक आहे. आता चौथा प्रश्न महत्वाचा, पोलीस भरती करावी कधी मनात आलं आणि का? आणि हे करत असताना एक एम असतो, पोलीस भरती करत असताना एक प्रत्येक विद्यार्थ्याला नशा असते, एक प्रत्येक वेगळ्या पद्धतीने त्यांचं थिंकिंग असतं. ती कोणती नशा राजेंद्राला जोडली होती त्याच्या तोंडून ऐकायचं आहे. सो पोलीस भरती करत असताना काय मनात होतं की का करावी आणि कशासाठी करावी?
पहिल्यांदा म्हणजे पोलीस भरती, असं पोलीस बद्दल काहीच नव्हतं, म्हणजे पोलीस भरती करायची हे मनात नव्हतं.
ओके. हा.
मनात असेल पण आपण सांगू शकत नव्हतो, कारण आपली बॉडी लँग्वेज, गोळा बिळा हे असलं आपल्याला काय जुळत नव्हतं.
ओके.
मग तरी पण स्टाफ सिलेक्शन कमिशन 2018 साली मी दिली ना, त्यावेळी मला चांगला स्कोर आला. आणि असं सगळ्यांचं म्हणणं आहे की प्रॉपर फिजिकली प्लस मेंटली दोन्हीकडे प्रॉपर पोरगा असला तरच पोलीस भरती करू शकतो.
ओके.
आणि मला असा काही कुठलाच प्रॉब्लेम वाटत नव्हता, कारण मी पोलीसची लेखी सहज काढू शकत होतो, असं मला सायन्समुळे जरा कॉन्फिडन्स होता.
ओके. बरोबर आहे.
मग म्हणलं आपण पोलीस भरती करायचीच, काय पण होते, भले किती पण करायची तर महाराष्ट्रात गव्हर्नमेंट नोकरी करायची, महाराष्ट्राच्या बाहेर जायचंच नाही आपल्याला.
Okay okay.
त्यामुळं पोलीस भरतीचा निर्णय घेतला.
हा, एकंदरीत ज्या 5 पोस्ट मिळालेल्या होत्या ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पण यानं काही मिळवलेल्या होत्या, पण त्याचा निर्णय असा होता, प्रत्येकाचा निर्णय वेगळ्या पद्धतीने असतो. तर याचा निर्णय असा होता की महाराष्ट्राच्या बाहेर त्याला जायचं नव्हतं आणि त्यासोबत लग्न हे वर्दीसोबतच करायचं होतं, त्यामुळं हा त्याचा मिनिंग होता एकंदरीत. सो पाचवा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मग सुरुवात कशी केली फिजिकल प्लस लेखी?
सुरुवात म्हणजे कसं, पूर्ण सुरुवात सांगू?
हा, कधीपासून सुरुवात केली?
हां, म्हणजे 2018 साली पहिल्यांदा लायब्ररी लावली. लायब्ररी म्हणजे काय माहीत नव्हतं, कोणालाच माहीत नाही, आमच्या इथलं कोणालाच माहीत नाही लायब्ररी म्हणजे काय.
ओके. <laughs>
पोरं लायब्ररीत जाऊन काय करतात, आम्हाला काय वाटायचं लायब्ररी म्हणजे जायचं, तिथले पुस्तक घ्यायचे, ग्रंथ बिंत वाचत बसायचं, हे प्रॉपर माहीत एवढं सगळ्यांना.
वाचायचं.
मग लायब्ररी लावली, तासगाव जायचो यायचो. मग पहिल्यांदा समजायला 6 महिने गेले.
ओके.
भरती काय असते ना, कुठली पुस्तक वाचायला लागतात, कोणीही गायडन्स नाही आपल्याला.
ओके.
मग समजायला 6 महिने गेलं. मग पहिल्यांदा स्टाफ सिलेक्शन कमिशन सुरुवातीत ना आपली.
ओके.
मग पहिल्यांदाच मला पहिल्याच अटेम्प्टला 71 पॉईंट काही 63 असं Something Mark पडली.
Something. Okay.
आणि मार्क पडली पण त्याचं मेरिट होतं 59 point, final Merit, मेडिकलचं merit होतं 41.42 काय तर.
Okay. Okay. Okay.
नंतर परत दुसरं मेरिट लागलं मेडिकलला, म्हणजे फिजिकलचं मेरिट, मेडिकलचं मेरिट प्लस फायनल मेरिट, आज 3 मेरिट लागते ते.
ओके.
मग सेकंड मेरिट काय तर 46 लागलं आणि लास्टचं 59 पॉईंट काय तर 10 मार्कांनी मेरिट वाढलेलं, तरी मला 71 पॉईंट काय तर समथिंग मार्क होते. आणि माझा फर्स्ट प्रेफरन्स होता CRPF, कारण कोणालाच माहीत नव्हतं कुठलं काय द्यायचं, तरी पण चांगलं वाटायचं CRPF भेटले ना एक नंबर, गावात बिवात भारी, कारण माहीतच नाही ना आपल्याला CRPF म्हणजे काय.
CRPF. हा.
मग नोकरी चांगली असं तसं.
पण बाय चान्स ना माझा प्रॉब्लेम आला, डॉक्युमेंट प्रॉब्लेम.
बरोबर.
मग काय झालं, माझा मित्र नरेंद्र इंगळे, अमित पाटील आणि मी, म्हणजे मामाचं पोरगं, माझा क्लासमेट आणि मी, तिघं संघ लायब्ररीत जायचो, तिघं संघ यायचो आणि तिघांचं पण एकाच पोस्टला सिलेक्शन.
ओके. ओके. अरे वा.
मग आम्ही सगळेच फिरायचो, एन्जॉय करायचो. पण ज्यावेळी फायनल मेरिट लिस्ट आली म्हणजे माझ्या लिस्टला नावच नाही आलं, त्या दोघांच्या लिस्टला नाव आलं. रात्रभर हुडकलं, नावच नाही भेटलं.
<laughs>
कारण पहिली भरती होती त्यामुळे लई भारी वाटायचं, झालं बरं झालं, कुठं झालं चांगलं, गावात लई नावं ठेव चांगलं म्हणायची माणसं. मग काय सुरुवात केली, नाव आलं नाही, मग तसं डिप्रेशनमध्ये तसं दिवस काढलं. मग परत
ओके. सुरुवातीला ग्रामीण भागामध्ये आपण आहोत, एक न्यूनगंड असतो ग्रामीण भागातल्या मुलांचा की एक मोठी पुण्यासारखं किंवा दिल्लीला मुलं आपलं गाव शहर सोडून जात असतात. जरी क्लास 1 असू दे, क्लास 2 साठी सुद्धा मुलं आपला सांगली जिल्हा असू दे किंवा कोल्हापूर जिल्हा असू दे, कुस्तीगिरांची पंढरी म्हणून ओळखला जातो. लय मोठे इतिहास आहेत. जसं की पाठीमागचं माझं जर एक मी दुसरीही मुलाखत घेतोय, तसं मुलाखत आजपर्यंत मी जास्त कुणाची घ्यायला नाहीये. आणि महत्वाचं पहिली मुलाखत घेतली ओंकार गवळी, जो 23व्या वर्षी क्लास 1 पदी निवड झाली, DYSP झाला. तो पण कोणताही एक क्लास न लावता त्याची DYSP पदी निवड झालेली होती. तो आमच्या इथला पहिला विद्यार्थी. सो सुरुवातीला आपण ग्रामीण भागामध्ये आहोत, कोणी मदत करत नाही, तर त्या पिरियडमध्ये कोणी मदत केली का?
त्या पिरियडमध्ये घरचे सोडून कोण करत नाही एवढं सांगतो.
ओके. ओके.
बाकी सगळी नावं ठेवायला असते.
ओके.
चांगलं झालं की सगळी मध्ये लय चांगलं झालं असं झालं, पण प्रॉपर मदत आणि घरचीच करते आणि सपोर्ट बिपोर्ट सगळं घरचेच करतात.
ओके.
कारण माझ्या घरून पूर्ण सपोर्ट होता, तू करू शकतोस, बाकी काय नाही होत, तू नाही असं.
ओके. ओके.
मी म्हणायचो राहू दे काय होतंय, मला होईल का नाही, पण पप्पा ते काय म्हणायचे, तू करू शकतोस, काय पण होते, आपण केलं तर बरे, तुला किती पण वय होते, 30 वर्ष होते, 32 वर्ष होते, किती पण वय एज निघून जाऊ दे, पण तू भरतीच करायची असं.
ओके. ओके. म्हणजे थोडक्यात तुम्हाला कळालं असेल, सगळ्यात महत्वाचा असा विषय आहे की आईबाबाचा पाठीवर जर हात असेल तर मला असं वाटतं की जगातली कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. मग कोणताही गुरु त्याच्यासमोर हा झिरो असेल, कारण सर्वांना माहिती आहे की आई आणि बाप आपला पहिला गुरु असतो, तदनंतर मग बाकीचे सगळे चालू होतात. ओके. सो राजेंद्रकडे एक गोष्ट महत्वाची कळाली की आईबाबाची सावली ही खूप महत्वाची असते, आईबाबाचा हात आपल्या डोक्यावर असणं हे खूप महत्वाचं असतं. आता पुढचा प्रश्न आहे राजेंद्रसाठी की सध्या मार्केटिंग खूप वाढलेलं आहे, जरी पोलीस भरती असू दे, MPSC असू दे, UPSC असू दे, वेगवेगळे जे काही अकॅडमी ओपन करतायत, ज्याला काही एक्सपिरियन्स पण नसतो असे लोक ओपन करतात. मग त्याच्यामध्ये एखादा MPSC मुलगा ग्रुप ह्याच्यामध्ये राहिलेला असतो, वेटिंगला राहिलेला असतोय, अशी मुलं. किंवा मी आता काही मुलांना भेट दिली, आता मी मुंबईमध्ये पण होतो, काही मुली अशा बघितल्या राजेंद्र की मुंबई पोलीसला वेटिंगला आहेत 1-2 मार्कांनी, त्या मुली व्याकरण सब्जेक्ट शिकवायला मराठी ग्रामर दुसऱ्या अकॅडमीमध्ये जातात. म्हणजे विचार करा, ते त्यांचं काम चांगल्या गोष्टी करतात, पण आत्ताच्या घडीला हे जे अकॅडमीचं आलंय सगळं वारं की प्रत्येकाला वाटतं ही अकॅडमी ती अकॅडमी, आम्ही पण स्वतः चालवतो अकॅडमी, विषय तर येत नाहीये, पण आमची स्पोर्ट्समधनं येते. हा विषय थोडासा वेगळा आहे मार्केटिंगचा. हे पुस्तक घ्या, ते पुस्तक घ्या, ती सप्लिमेंट घ्या, हे सप्लिमेंट घ्या. जास्त करून युट्यूबर पण याच्यामध्ये आहेत जे माझ्यासारखे पण असतील, पण आज सगळ्यात 450 व्हिडिओ बनवलेत. कुठल्याही मला सुद्धा 10% डिस्काउंट भेटत असतो, पण आजपर्यंत राजेंद्रनं पण सांगावं किंवा जेवढे काय आपले 11,000 विद्यार्थी आहेत, आता 12,000 होत आलेत, कधी कुठल्या व्हिडिओमध्ये बोललेला असेल की 10% डिस्काउंट आहे बुकवरती किंवा एखादं प्रोटीन घ्या म्हणून सांगितलं असेल तर आज सुद्धा माफी मागायला तयार आहे. त्यासाठी राजेंद्र तुला प्रश्न तयार होतोय माझा की हे जे चाललंय हे योग्य आहे का, किंवा तुम्ही काय याच्यामध्ये असं कुठल्या गोष्टीमध्ये गेलाय का?
कसं माहिती आहे, कोण म्हणजे मी पर्सनली कोणालाच नाही नाव ठेवू शकत, कारण पण आहे ना एकच सांगणं आहे की जे काय तुम्ही करताय ना ते स्वतःला त्या पुस्तकावर विश्वास पाहिजे.
ओके ओके ओके
म्हणजे त्या व्यक्तीने सांगितलं म्हणून मी पुस्तक घेतलं, मी ते रेफर केलं, 5 दिवस वाचलं, परत सोडून दिलं, ते दुसरं घेतलं, असं नाही पाहिजे.
okay ओके
तुम्हाला एकच मी एवढं सजेस्ट करेन की एकच पुस्तक 10 वेळा वाचा, पण एकच वाचा आणि त्यातनं किती तुम्हाला फायदा होतो आणि किती तोटा होतोय एवढं बघा, बाकी काही नाही.
okay ओके. आता महत्वाचा 10वा क्वेश्चन आहे. हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे मानसिक संतुलन, एकदम महत्वाचं आहे. घरच्यांचा पाठिंबा, बाकी सगळ्या ह्या गोष्टी महत्वाच्या आहेतच, पण हे करत असताना घरच्यांच्या विश्वासाला कुठे तडा जायला नको, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा पुढच्या एवढ्या वर्षामध्ये एखादी पोस्ट मिळावी वगैरे वगैरे, तर एवढं सगळं करत असताना 5 पोस्ट तरी काढल्यातच, घरच्यांचं तर थोडं का विना ऋण फेडलेलाच आहे हा, पण त्यातनं आता हे शेवटचे SRPFचं जॉईनिंग होईपर्यंत जे आपलं एम होतं की महाराष्ट्रामध्ये नोकरी आपल्याला मिळवायची आहे, तर हे करत असताना एवढ्या वर्षांमध्ये मानसिक संतुलन कशा पद्धतीने ठेवलं?
मानसिक संतुलन म्हणजे कसं माहिती आहे सर, ज्यावेळी आपली पोस्ट जाते ना त्यावेळी प्रत्येकजण नाव ठेवायला लागतं चालू करतं.
ओके
आणि एखाद्याला मी पण असं म्हणत नाही की नाव ठेवते ती माणसं, पण त्या म्हणजे समजा मी 2018 साली म्हणजे फेल झालो तर माणसं काय नाव ठेवायला लागली की ह्या पोरांसंग ह्यांना नावं जोडली, ह्यांनाच उगाच हवा केली.
ओके ओके
मग ना मी त्यावेळी ना 2018 साली फेल झालो ना त्यावेळी 6 महिने गावात तर तोंड बघितलं नाही.
ओके
6च्या एसटीने जायचो, संध्याकाळी 9च्या एसटीने यायचो, असे कंटिन्यू चालू होतं, 6 महिने कंटिन्यू चालू होतं.
ओके. 6 महिने. Okay okay
आणि ज्यावेळी ती पोरं ट्रेनिंग आले तर मला कधी एक काय काय जण म्हणली की बाबा तू पण ट्रेनिंगला आलास का, कारण मी तोंडच नाही दाखवलं असं.
okay okay
आणि त्या काळात ना माझी मम्मी ना 2020 त्याच काळात म्हणजे रिझल्ट लागला 11 म्हणजे जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये लागला असेल, त्याच्या आधीच मम्मी वारलेली म्हणजे ऑक्टोबरला 2020ला.
ओके okay okay.
त्यामुळे लय असं संतुलन पूर्णपणे बिघडले. पण घरची पूर्ण सपोर्ट होता की काही नाही बाबा करायचं आहे आपल्याला, तू नको असं डाऊन जाऊ, कोणी किती पण नाव ठेवते, काय नाही आम्ही आहे, तू नको टेन्शन घेऊ, तू करू शकतोस.
असं.
ओके, ठीक आहे. नंतर 12वा क्वेश्चन, हे सगळं झालं, हे 6 महिने त्यानं सकाळी 6ला जायचा, रात्री 9ला यायचा, हे त्याचं शेड्यूल त्यानं सलग 6 महिने केला. म्हणजे कमीत कमी 6 महिने जर एका विद्यार्थ्यांना वर्ग 3-4 साठी अशा पद्धतीने जर शेड्यूल केलं तर मला वाटत नाही ती पोस्ट मिळणार नाही असं होणार नाही.
आणि कसं आहे माहिती का, मला म्हणजे मी स्वतः सांगतो, मला लेट झाल्या पोस्ट भेटायला, तुम्ही एका वर्षात पण काढू शकता, असं पण आहे.
हो, ते मनाव घेण्यापासून आहे. आता घेतलं तर 6 महिन्यामध्ये पण जे बघणार आहेत तेवढे सगळे काढू शकतात, पण सातत्य ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
म्हणा हो, सातत्य.
म्हणजे 6 ते 9 बोलला तो विषय, तो 6 महिने करून बघा स्वतः, आणि रिझल्ट आल्यानंतर मला त्यावेळी मेसेज करा, सर तुम्ही बोललेला होता की राजेंद्रच्या मुलाखतीमध्ये की सलग 6 महिने एखाद्या विद्यार्थ्याने सकाळी 6 ते 9 कंटिन्यू स्टडी केला किंवा कंटिन्यू त्याच्यामध्ये शेड्यूल मग 2 तास फिजिकल आणि बाकीचे वर्कआउट किंवा जे काय असेल लेखी वगैरे ते केलं तर पोस्ट भेटू शकते. आता अंगावर वर्दी आले, हे सगळे दिवस झाले, आता सगळं विषय झाला, आता अंगावर वर्दी आले तर काय वाटतंय?
आता ना तो क्षण ना मी तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे ज्या दिवशी रिझल्ट लागला, मला 24 तारखेला रिझल्ट लागला, मला काही माहीत नव्हतं रिझल्ट लागणार आहे वगैरे काही नाही. मी म्हणजे 4ला ग्राउंडला गेलतो, 6:30पर्यंत ग्राउंड केलं, म्हटलं 7ला डिस्कशन करायचं आहे, 6 म्हणजे 6:45ला ग्राउंडवरून निघालो. येताना एक लिस्ट पडलेली, 4लाच पडलेली मला वाटते, पण मी लिस्टकडे काय बघितलंच नाही, लिस्टकडे बघितलं नाही.
ओके,
मित्र म्हणला अरे बघ की एक लिस्ट पडल्या कशाची, मला वाटलं MSF असेल, कारण मला 2 वेळा MSF मध्ये सिलेक्शन झालं होतं.
सिलेक्शन झालं,
पण मी MSFला मी म्हणलं नको जाऊ दे, MSF असेल कशाला बघायचं, कारण MSFच्या 23 तारखेपासूनच लिस्ट चालू झाली त्या.
लिस्ट पडलं. ओके
मग बघितलं नाही, 15-20 मिनिटं बघितलं नाही, आणि त्या लिस्टमध्ये एकट्याचं नाव होतं माझं.
ओके.
त्यावेळेस मला समजलं आणि की आपलं सिलेक्शन झालं, मला म्हणजे विश्वासच नाही, कारण मी काय करायला आलोय, प्रॅक्टिस करायला आलोय आणि अचानक असं कसं झालं. पण असं रात त्या 24 तारखेला रिझल्ट लागल्यानंतर मी 2 दिवस कंटिन्यू झोपलो नव्हतो. झोप सकाळी कधी उजडेल असं वाटत होतं, कधी कधी सकाळ होत्या आणि कधी सकाळ होत्या, जेवण नाही, भूक नाही, तो आनंदच वेगळा. कारण ज्या दिवसासाठी आपण एवढं कष्ट केलं ना, तो क्षण आला ना, सगळं विसरते, सगळं सगळं विसरते.
सगळा विषय नाही. ठीक आहे. सो महत्वाचा विषय, राजेंद्र मगाशी बोलता बोलता बोलला की मध्येच आईची एक्झिट झाली, म्हणजे आई त्याची वारली. त्याचं आईचं वारण्याचं कारण बघूयात आपण. आणि आई आज असती तर आता सुद्धा जर ती साईडला बसवली असती, मी सुद्धा, कारण की मी रिस्पेक्ट देतोय प्रत्येक आई असू दे कोणत्याही विद्यार्थ्याची, तर आज ती आई साईडला असती. पण थोडक्यात मी विचारतोय की आईच्या जाण्याचं कारण काय आणि ती आज असती तर तिला कोणत्या पद्धतीनं आनंद झाला असता?
आईचं कारण म्हणजे असं कोणतं, म्हणजे आम्ही ना असं ते तिला जरा दम लागायचा, म्हणजे दम लागायचा म्हणजे कंटिन्यू 6 महिने दम लागला.
ओके.
पण आज कोरोना होता त्यामुळं सगळीकडे विचारलं तर म्हणायचे रक्त कमी झालंय, रक्त कमी झालंय, भीती होती.
आणि त्यावेळी भीती होती.
मग आम्ही ट्रीटमेंट पण केली होती सांगलीला येऊन.
ओके.
मग त्यावेळी त्या डॉक्टरनं पण सांगितलं की बाबा रक्त कमी आहे. मग रक्त कमी आहे नंतर आमच्या गावाकडेच विट्याला
ओके.
ओके.
म्हणजे ट्रीटमेंट चालू केली, रक्त कमी म्हणून रक्त चढवाय मम्मी पप्पा गेले.
ओके.
पण अचानक त्या डॉक्टरने एक सगळं रिपोर्ट चेंज केलं आणि सगळं नवीन काढायला सांगितलं. म्हणजे इथं वेगळं, म्हणजे प्रत्येक दवाखान्याचं वेगळं वेगळं म्हणजे प्रोसेस असते, म्हणजे पूर्ण प्रोसेस परत एकदा चालू केली.
ओके. ओके. हम्म, हम्म. पहिल्यापासून घेतलंस.
मग त्यावेळी त्यांनी चांगलं डायरेक्ट किडनॅप फेल अचानक, म्हणजे आम्हाला ह्या गोष्टीचा विश्वास पण नव्हता.
अरे देवा.
अचानक त्यांनी सांगितलं किडनॅप फेल झालेला आहे आणि हे असं असं झालं आहे, दोन्ही पण किडनॅप फेल.
ओके.
मग त्या गोष्टीवर कोणीच विश्वास ठेवायला तयार नव्हतं, कारण अचानक तुम्ही रक्त चढवायला जाताय ना, किडनॅप फेल होऊन म्हणते ती मग हां हां किडनॅप फेल.
हा ना. आता मी पण शॉक झालो एकदम, म्हणजे वेगळाच वाटलं काय.
मग तसंच ते आलो, मग ते डायलिसिस वगैरे 2-3 महिने केली, पण तिच्या शरीराने साथ नाही दिली, कारण ती भ्यायची दवाखान्यात पूर्ण भ्यायची आणि तिला वाटायचं दवाखाना कधी तिला दवाखाना नेलं नाही मोठ्या, आणि ते अचानक मोठ्या मोठ्या दवाखान्यात ते डायलिसिस वगैरे घाबरली, त्यामुळे ती, आणि कोरोनामुळे कोणतीही उपचार सुविधा पण नाहीत उपलब्ध झाली व्यवस्थित, त्यामुळे तिचं हे झालं.
ओके. हम्म. ओके. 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 घाबरलीस. नाही नाही नाही.
आणि आता मम्मी असते तर तो वेगळाच विषय.
वेगळाच विषय असता, बरोबर आहे ना? ठीक आहे. सो राजेंद्रच्या या दुःखामध्ये आपण सामील असो. पुढचा विषय राजेंद्र, पुढील दिशा काय असणार आता? आता एक पोस्ट भेटलेली आहे, तर पुढील दिशा काय असणार?
पुढील दिशा म्हणजे आता हा हेच कंटिन्यू अभ्यास चालू ठेवायचा आणि डिपार्टमेंट अंतर्गत किंवा कोणती एक्झाम आली तर त्यातून.
ओके. ओके, म्हणजे डिपार्टमेंट थ्रू ज्या एक्झाम पडतात त्या कंडक्ट राजेंद्र करणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता हे सगळा विषय झाला, एक 2-3 पोस्ट त्यांना बोलला, एक 5 ते 6 पोस्ट त्यांना मिळवलेले आहेत. एकंदरीत नावं आणि जर तुला आठवत असतील तर स्कोअर, मग त्याच्यामध्ये फिजिकल असेल फिजिकल आणि त्याच्यामध्ये लेखी असेल तर लेखी, अशा पद्धतीने एक 5 ते 6 पोस्ट काय सांगता आलं तर कंटिन्यू सांगा.
CRPF 2018 Final merit 59.50, मला होती 72 पॉईंट काय तर सांग 71.
okay. डॉक्युमेंट फेल.
डॉक्युमेंट फेल नाही, नंतर झालं होतं सगळी प्रोसेस, पण नाही प्रोसेस केली.
डॉक्युमेंट बर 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 बर
पण नंतर BSF 2019 मेरिट काहीतरी 59 पॉईंट काय तर लागलेलं, पण मी क्वालिफाय होतो त्याला, फिजिकल मेडिकल प्लस सगळं.
बर. ओके. ओके.
पण आता 2023ची पोस्ट म्हणजे 112 स्कोर होता आणि माझं मुंबईचं 7 तारखेलाच लेखी आणि 7 तारखेलाच फिजिकल आलं होतं.
बर. ओके. ओके.
आणि 112 ह्या वेळचं मेरिट क्लोज झाले 97ला आणि मला 112 आहेत.
हो हो.
मग ती भेटली असती कोणती, पण मी फिजिकलला नाही गेलो.
ओके.
2019 सालीला पहिली पोलीस भरती 127 मार्क, 129ला क्लोज झालं होतं मुंबई पोलीस, तिथं वेटिंगला होतं, तिथं वेटिंगला असल्यामुळे MSF join आलं होतं.
हं. ओके. हां हां. हं. हो हो. MS
2019लाच पण गट नंबर 1लाच फॉर्म होता, तिथं पण 1 मार्काने वेटिंग होतं, 187 काय तर समथिंग स्कोर होता.
हं, हं, हं. हं.
आणि 2023ची सेकंड भरती पोलीस भरती मुंबईला 41 प्लस 77, 118, 1 मार्काने वेटिंग आहे मुंबईला.
हं, हं.
आणि इकडं 95 प्लस 86 181 ते एजनुसार वेटिंग होतं, त्यामुळे ते वेटिंगला काम झालं.
हं. ओके ओके.
आणि एजनुसार वेटिंग राहायचं कारण म्हणजे मुंबईचा पेपर डिप्रेशनमध्ये गेलो पूर्णपणे, कारण मला वाटत नव्हतं की मी ह्या भरतीला राहीन, कारण एकच फॉर्म प्रामाणिक भरलेला, इकडे एक इकडे एक, दोनच फॉर्म, ड्रायव्हर वगैरे काय नाही.
Okay ओके ओके.
आणि मला जसा पेपर पाहिजे होता तसा पेपर मुंबईला आला नव्हता, त्यामुळे तिथं फसलं का ना. आणि नंतर अभ्यास पूर्ण सोडून दिला. डायरेक्ट ज्या दिवशी पेपर आहे त्या दिवशी हॉल तिकीट काढून मी ह्या पेपर दिला. आता माझं सिलेक्शन झालं तिथं डायरेक्ट पेपर दिला.
Selection झाले तो. ओके.
त्यामुळं न अभ्यास करता 3 महिन्यांना ऑगस्टमध्ये पेपर होता, मे ते ऑगस्ट काहीच न अभ्यास करता डायरेक्ट पेपर दिला.
ओ हो, ओके,
तेव्हा असं.
ठीक आहे. एकंदरीत पूर्ण हिस्ट्री सांगितली CRPF पासून ते खाली SRPF पर्यंत.
हां, 2 वेळा MSF
okay. आणि मध्ये 2 वेळा MSF वगैरे किरकोळ आणि हे आहेत सगळ्या गोष्टी. यासाठी परत एकदा त्याचं अभिनंदन आहे माझ्याकडून.
आणि वनरक्षकला पण स्कोर चांगला होता, वनरक्षकला 112 स्कोर होता.
वन लेखीला.
हां, आणि फिजिकल नाही यवतमाळला फिजिकल नाही दिलं.
अरे वा, फिजिकल नाही दिली. ओके.
आणि तलाठीला 176 होता,
अरे वा, किती लागला कट ऑफ?
कट ऑफ 182 झाला होता.
ओके, ठीक आहे. म्हणजे भरपूर आहे विषय घेण्यासारखा, भरपूर आहे विषय. काय मदत लागली राजेंद्रची तर पर्सनली मी सेंड करीन, काय इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर. 16वा प्रश्न आहे एकदम महत्वाचा, आपल्या चॅनलची मदत कशी झाली, खरंच यातून मार्गदर्शन मिळतं का, हा प्रश्न.
विशाल सर जसं आहे ना, ज्यावेळी 200 सबस्क्रायबर होतं तेव्हा मी सबस्क्राईब झालेला माणूस आहे त्या चॅनलला.
आज किती आहेत?
आता 11,500 सबस्क्रायबर आहे.
11,500च्या दरम्यान आहेत, त्या दरम्यान गेलेला आहे आपण.
आणि मी ना कधी पण यांना एनी टाईम कॉल करायचो की सर असं असं झालंय, असं असं होऊ शकतं. मी कॉल म्हणजे आता पण मी रेकॉर्डमध्ये कोणी कॉल पर्सनली कॉल कोणाचाही फोन उचलत नाही, कुठला पण युट्यूबर असू द्या तो हा उचला नंतर करा, मेसेज करा, पण हा माणूस ना देव माणूस आहे आपल्यासाठी.
ओके. हा.
कारण हा माणूस कधी पण कॉल कधी पण करा, तुम्हाला कोणता पण प्रॉब्लेम असू दे, आणि प्रॉपर गायडन्स, म्हणजे असं नाही की हे असं झालं तर झालं, प्रूफ सहित असते सगळं.
ओके
त्यामुळे ना हा चॅनल ना तुम्ही सबस्क्राईब करा किंवा सारखं बघत जावं, काय नाही प्रॉब्लेम, कारण माणूसच तसा आहे, बाकी काय बोलू शकत नाही.
ओके. आता त्याने सबस्क्राईब करायला सांगितलंय. काही जणांना वाटतात लय शहाणे असतात, ते म्हणतात मार्केटिंग चालू आहे.
हां,
मी याला आधीपास बोलायला होती बाबा असं बोल तसं बोल, जे रिअल आहे ते रिअलच बोल म्हणून सांगितलं होतं. त्याच्या मनातून ज्या गोष्टी आल्यात त्या त्याच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. सो त्यानं सांगितलं की सबस्क्रायबरचा विषय 200 होते त्यावेळी. ज्यावेळी राजेंद्रचं सिलेक्शन झालं त्यावेळी रात्री 12ला मी त्याला फोन केलेला होता. ही पण हिस्ट्री आहे आपली.
हो
रात्री 12ला त्याला अभिनंदन दिलेलं होतं मी. त्यावेळी मी मुंबईला होतो आणि त्यानंतर भेटायचं भेटायचं म्हणून दिनांक 4 तारखेला मी ठरवलेलं होतं, 4 जूनला, पण माझ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये मला जमलं नाही आणि आज तारीख 15-16 काहीतरी आहे, आज तो दिवस फायनली उघडलेला आहे. सो आपला चॅनल आणि इतर चॅनल यातील फरक वाटतो का, असेल तर कोणता? मला काही इथं हे करायचं नाही, काय म्हणतात ते, हा, त्यामुळं काय वाटत असेल तर सांग.
हो, ॲडव्हर्टायझिंग फरक आहे, पूर्णपणे फरक आहे. कारण कसं आहे, प्रॉपर माहिती, मी एवढं सांगेन, बाकी काय नाही सांगू शकत. प्रॉपर माहिती म्हणजे प्रॉपर गायडन्स, तुम्हाला प्रॉपर गायडन्स भेटणार, प्रॉपर माहिती भेटणार. म्हणजे असं दुसऱ्यांगत नाही, हे आहे असं तसं, उद्या सांगतो परवा सांगतो परवा व्हिडिओ बनवू असं नाही. ज्यावेळी टाइम सांगेल ना त्यावेळी टायमात माणूस हजर राहणारच ना, मग काय पण असो.
ओके. वेटिंगवालांचा विषय पूर्ण महाराष्ट्रानं बघितलाय, कोणीही आलं नव्हतं. जरांगे पाटील असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा आपल्या ज्या 2021च्या पोलीस भरतीच्या मेन होत्या सातपुते मॅडम त्या असतील, जयस्वाल सर असतील, सुबोध कुमार ते असतील, ॲडिशनल CP असतील, त्यांच्यापर्यंत मी जे निवेदन तयार केलेलं होतं ते निवेदन एकदम डोक्यानं. आणि दुसरी गोष्ट, 8-8, 10-10 दिवस राहून मुलांच्या बरोबर प्रयत्न करणारा माणूस होतो. आज बोलतोय फक्त कारण की कुठल्याही पद्धतीनं तिथं लाईव्ह किंवा तिथं जाऊन व्हिडिओ बनवणं, त्या कार्यालयामध्ये जाऊन व्हिडिओ बनवणं असेल, हे असला धंदा आजपर्यंत आम्ही केला नव्हता. पण एक विद्यार्थी प्रामाणिक सांगतोय की 200 सबस्क्रायबर असताना सरांच्या जुडलेलं होतं आणि त्यानंतर कॉन्टॅक्ट असेल किंवा पर्सनल टेलिग्रामवरती मेसेज असतील, त्यानंतर व्हॉट्सअपवरती असतील, त्यानंतर आमचं सगळं चालूच होतं. आणि आता फायनल सिलेक्शन झाल्यानंतर त्याच्याच तोंडातून तुम्ही ऐकलाय की माणूस कसा असावा. मला पण जरा बरं वाटतं आणि मला सुद्धा बळ अजून सुद्धा मिळतं की अजून सुद्धा अनेक विद्यार्थी, अनेक पिढ्या आम्ही चांगल्या घडवण्याचा प्रयत्न हे जसं मागे केलंय त्याच पद्धतीनं पुढे करत राहणार आहे. थोडंफार हिस्ट्री सांगतोय, आजपर्यंत 3 लाख मुलांना, 3 लाख मुलींना मोफत प्रशिक्षण देणारा महाराष्ट्रातला एकमेव माणूस तुमच्या समोर आहे. त्याची मला आज युगो आलाय म्हटलं तरी चालेल आणि यायला पाहिजे. जे काम प्रामाणिक केले गेल्या 15 वर्षांमध्ये, ज्या ग्रामीण भागांमध्ये महिलांवरती अन्याय अत्याचार वगैरे होतात त्या महिलांना यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न ह्या माणसाने केलेला आहे. म्हणजे मी दुसऱ्याचं नाव सांगत नाही. सो थोडं बरं वाटलं. सो शेवटी एक लहानसा थोडासा संदेश द्यायचा मुलांना की आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल, ती भरती करत असतात किंवा बाकी सगळं करत असतात, एक 2-4 शब्दांमध्ये काय संदेश देईल की कशा पद्धतीने तयारी वगैरे करू शकताय?
काय
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आता अनेक मुलं भरती करत असतात, अजून सिलेक्शन झालेलं नाहीये, तर तू त्यांना तू जे काय केलंस ते करत असताना तुला काही गोष्टी मिळाल्या असतील की बाबा मुलांनी या ट्रॅकमधनं गेलं तर बेस्ट आहे.
फक्त पॉझिटिव्ह थिंकला लय महत्व आहे.
ओके. आणि
पॉझिटिव्ह थिंक आणि निगेटिव्ह माणसापासून लांब राहायचं, मध्ये काय पण असो ते पॉझिटिव्ह थिंकच पाहिजे, कारण मी करू शकतो हा आत्मविश्वास असेल ना काही पण करू शकतो माणूस.
ओके. हा. ओके. ओके.
आणि सरांचा पाठिंबा असेल तर काय नाही.
<laughs> आपण काय विद्यार्थ्यांच्या सोबत कायमच आहे जुडलेलो. त्यांनी थोडक्यातच सांगितलं की राजेंद्र जास्त बोलत नाही, पण आजपासून तो जास्त बोलणार आहे. तुम्हाला वाटलं असेल की कदाचित राजेंद्रच माझी मुलाखत घेतो काय काय माहित, कारण मीच जास्त बोलतोय. सो एकंदरीत थोडक्यामध्ये एक मुलाखत तुमच्यापर्यंत राजेंद्र कुलकर्णी, जिल्हा सांगली आणि गाव बामणी. सो या भागामध्ये मी आता आलेलो होतो, माझं सुद्धा काम होतं. सो आज राजेंद्रला भेटलेलो आहे. अशाच पद्धतीनं जवळजवळ एक 50 मुलांना आता मी कोल्हापूरपर्यंत जाऊपर्यंत भेटणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांसोबत 100% सोबत राहणार, सोबत राहणार नाही एवढा शब्द देऊन राहणार नाही. त्यांच्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न याच्या मागं पण केलेला आहे आणि आता पण करणार आहे. ही मुलाखत कशी वाटली थोडक्यात मला कमेंट करून सांगू शकताय. राजेंद्राला पण तुम्ही शुभेच्छा देऊ शकताय. राजेंद्र पण आपला सबस्क्रायबर आहे. सो अशाच जर तुम्हाला पण मुलाखत तुमची पण घ्यायची असेल तर 100% अंगावरती वर्दी यायला लागते, त्याशिवाय मी तिथे येऊ शकत नाही. हा विषय खूप महत्वाचा आहे. सो राजेंद्राला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा असतील. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर 100% चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.